शेवगाव येथील बाळासाहेब भारदे हायस्कूलच्या दोन विद्यार्थिनींची दिल्ली येथे 26 जानेवारी रोजी झालेल्या RD परेडसाठी निवड झालेल्या म्हस्के अंकिता आणि धोंडलकर जागृती यांचा मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. दिल्ली येथे झालेल्या प्रजासत्ताक दिनी RD परेडसाठी महाराष्ट्रातून 7 विद्यार्थ्यांची निवड होते. त्यात नगर जिल्ह्यातून बाळासाहेब भारदे हायस्कूलच्या 2 विद्यार्थिनींची निवड झाली होती. त्यावेळी त्यांचा सत्कार संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते झाला होता. तर दिनांक 10 फेब्रुवारी रोजी बाळासाहेब भारदे हायस्कूलच्या वतीने वाजत गाजत मिरवणूक काढली. बाळासाहेब भारदे हायस्कूलचे अध्यक्ष हरीश भारदे, श्यामकाका भारदे, रमेश भारदे, एजाज काझी, मुख्याध्यापक गोरक्ष बडे, भाऊसाहेब शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
कल्चरचा बेस होता, त्याच्यामध्ये डान्स, NIP आणि बॅले या तीन याच्यामध्ये पार्टिसिपेट करून ड्रिल पण होती, ओनली ड्रिल होती. फर्स्ट प्रजासत्ताक दिन संचलनासाठी आमची 7 जणांची निवड झाली होती. त्याच्यामध्ये आम्ही दोघी भारदे हायस्कूल 17 बटालियनमधून फर्स्ट मुली आणि स्कूलमधून पण फर्स्ट मुली होतो.
26 जानेवारी 2016 प्रजासत्ताक दिन संचलनासाठी महाराष्ट्रामधून ज्युनियर डिव्हिजनमधून फक्त 7 मुली निवडल्या जातात. या 7 मुलीमध्ये आपल्या पद्मभूषण बाळासाहेब भारदे हायस्कूल विद्यालयाच्या कुमारी जागृती धोंडलकर आणि म्हस्के आकांक्षा या 2 मुलींची निवड होऊन एक नवीन इतिहास निर्माण झाला. आत्तापर्यंत एकाच बटालियनच्या 2 मुली कधीही RD परेडमध्ये गेल्या नव्हत्या. ज्युनियर डिव्हिजनमधून नगर जिल्ह्यातील या दोन मुलींनी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं. हा आपल्या शेवगावकरांचा सार्थ अभिमान आहे. आज त्यानिमित्तानं विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं आज त्यांचा हृदयपूर्वक सत्कार करून मिरवणूक काढण्यात आली.
सी 24 ताससाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय सह अलीम शेख, शेवगाव.